सिद्धार्थ एकता महिला मंडळ व त्रिरत्न बौद्ध महासंघ नाशिक रोड भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकशे चौतीसावा जयंती उत्सवानिमित्त दिनांक एक एप्रिल रोजी जब्बार पटेल दिग्दर्शित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जीवनपट चित्रपटाचं सार्वजनिक प्रदर्शन करण्यात आलं. या कार्यक्रमाला आर्थिक सहाय्य एस पी भालेराव, विनायक मनोहर रोकडे, युवराज भालेराव, राजेश चव्हाण, अरविंद निवृत्ती भालेराव, शोभा शांताराम दोंदे, अनिल रंगनाथ भालेराव या कुटुंबांनी केला, तर प्रमुख सहकार्य तेजस शांताराम दोंदे यांनी केला. सिद्धार्थ एकता मित्रमंडळ व त्रिरत्न बौद्ध महासभा राजवाडा देवळालीगाव यांच्या वतीनं जयंती सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये कार्यक्रमाची रूपरेषा आठ एप्रिलला संध्याकाळी सहा वाजता धम्मप्रवचन धम्मचारिणी उत्पला मुंबई विषय यशोधरा, नऊ एप्रिलला संध्याकाळी आठ वाजता चित्रपट प्रदर्शन जब्बार पटेल दिग्दर्शित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ऐतिहासिक चित्रपटाचं सार्वजनिक प्रदर्शन, दहा एप्रिलला संध्याकाळी सहा वाजता व्याख्यान भारतीय संविधानातील जीवनमूल्य आणि नेतृत्व विकास, व्याख्याते संदीप भावसार, अकरा एप्रिलला दुपारी बारा वाजता संध्याकाळी सहा वाजता गुरुशिष्य विषयावर आधारित चित्रकला स्पर्धा सोबत चित्रप्रदर्शन व रांगोळी स्पर्धा, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले जयंती कार्यक्रम बारा एप्रिलला सायंकाळी सहा वाजता कार्यशाळा वैज्ञानिक दृष्टिकोन व चमत्कारिक प्रात्यक्षिक सादरीकरण महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती, तेरा एप्रिलला संध्याकाळी सहा वाजता पूजा वंदना व पुष्पहाराला मानवंदना देऊन नाशिक रोड सार्वजनिक जयंती उत्सवाकडे मिरवणूक, चौदा एप्रिल रोजी सकाळी पूजा वंदना, संध्याकाळी सहा वाजता चित्ररथ मिरवणूक होणार आहे, अशी माहिती सिद्धार्थ एकता मित्रमंडळाच्या पदाधिकारी तसंच कार्यकर्त्यांनी दिली.
भारतरत्न डॉक्टर भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सिद्धार्थ एकता मित्रमंडळ, सिद्धार्थ महिला मित्रमंडळ व त्रिरत्न बौद्ध महासंघ नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने देवळाली गाव राजवाडा येथे विविध प्रबोधनात्मक कार्यक्रम आठ एप्रिल ते बारा एप्रिल चौदा एप्रिल या दरम्यान आम्ही घेत आहोत. महिलांचा ह्या प्रबोधनाशी संबंध असा आहे की बाबासाहेबांची जयंती ज्या ज्यावेळी आपण साजरी करतो ती केवळ तेरा एप्रिल आणि चौदा एप्रिल डी जेवर डान्स करणं आणि जल्लोष करणं यापुरतीच मर्यादित न राहता येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी काहीतरी सामाजिक चळवळ उभी राहावी व बाबासाहेबांनी जे स्वप्न पाहिले होते की महिलांनी, पुरुषांनी, संपूर्ण बौद्ध समाजाने एकत्र येऊन सामाजिक चळवळ उभी करून प्रबोधन करावे, यासाठी हा महिलांचा, पुरुषांचा, त्रिरत्न बौद्ध महासंघाचा, सिद्धार्थ महिला मित्र मंडळाचा हा छोटेखानी प्रयत्न आहे. या ठिकाणी आपण बघू शकता आठ एप्रिल रोजी धम्मचारी उत्पल्ला यांचे प्रवचन, धम्म प्रवचन. त्या धम्म प्रवचनाचा विषय होता यशोधरा. नेहमीच बोललं जातं बाबासाहेबांच्या पत्नीविषयी, रमाबाईंविषयी, सावित्रीबाईंविषयी, तथाकथित भगवान गौतम बुद्धांविषयी, परंतु या जयंतीच्या निमित्ताने काल आम्ही आठ एप्रिल रोजी प्रवचन सादर केले. त्या प्रवचनाचा विषय होता यशोधरा. तर महिलांपर्यंत, पुरुषांपर्यंत, जनसामान्यांपर्यंत यशोधरा हा विषय पोहोचला. त्याचसोबत आज आहे नऊ एप्रिल. या नऊ एप्रिलच्या दरम्यान विविध नाशिकमध्ये विविध संस्था कार्यरत आहेत, ज्या सामाजिक चळवळीमध्ये आपलं योगदान देत आहेत व प्रबोधनाचं कार्य करत आहे. त्या संस्थेच्या विद्यमाने, त्या संस्थेच्या संयुक्त विद्यमाने सिद्धार्थ महिला मित्र मंडळ यांनी हा बाबासाहेबांचा चित्रपट चित्रपट दाखवण्याचा आयोजित केलेला आहे. त्याचसोबत उद्या आहे दहा एप्रिल रोजी बाबासाहेब संविधानावर आधारित प्रोग्राम आहे. त्या प्रोग्रामचं कंडक्ट करत आहेत आमचे संदीप भावसार सर. त्याचसोबत ते अकरा तारखेला महात्मा फुले यांची जयंती साजरी होत आहे. त्या जयंतीच्या निमित्ताने बाबासाहेबांचे जे गुरु होते महात्मा फुले आणि तथागत भगवान गौतम बुद्ध सोबत संत कबीर, तर ह्या विषयाला अनुसरून गुरु शिष्य या विषयावर अनुसरून आम्ही चित्रकला स्पर्धा आयोजित केली आहे, आयोजित केली आहे. त्याचसोबत सायंकाळी महात्मा फुले जयंती आम्ही साजरी करत आहोत. या संपूर्ण प्रवासात, या संपूर्ण उत्सवात विविध प्रबोधनात्मक कार्यक्रम घेऊन सामाजिक चळवळ उभी करण्याचा राजवाडा देवळाली गाव सिद्धार्थ एकता मित्र मंडळ, महिला मंडळ, त्रिरत्न बौद्ध महासभा यांचा एक छोटेखानी प्रयत्न आहे. विनंती करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमांचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि मणि सिक्खापदं मुसावादा वेरमणि सिक्ख सिक्खापदं मुक्त हस्ते दान करून हे शरीर शुद्ध करतो. मी माझी वाचा शुद्ध करतो.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.